नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्वजण बघत आहात Myakalwar Farms हा यूट्यूब चॅनल. मी हरी Myakalwar. तुम्ही आज आपले दोन कोंबडी कुडूक झालेले आहेत, तर त्याच्याखाली आज आपण कुडूक झालेले कोंबडीखाली अंडे टाकत आहोत. तर तब्बल ह्याच्यात आपले चाळीस अंडे आहेत, ज्याच्यात गवरानी आणि असीलचेही अंडे आहेत आपल्याकडे ह्याच्यातच. आणि हे नेहमी आपले जे कुडूक खाणे आहेत, जे तेलाचे डबे असतात तेलाले तेच डबे कापून मी असं बनवतो. आणि ह्याच्यात आता थोडे कडुलिंबाचे पाला टाकून, ज्याच्याकरता ह्याच्यात काही किडे वगैरे नाही होत. कडुलिंबाचा पाला टाकणं खूप आवश्यकता आहे. तर आपल्या इथे एक झाड आहे, तिथून तोडून आणू. तर मित्रांनो, हे आपण कडुलिंबाचा पाला घेऊन आलेले आहोत आणि ह्याच्यात टाकून देतो आता थोडं थोडं, जेणेकरता ह्याच्यात काही किडे वगैरे नाही होत. ह्याच्यावरून आता अंडे ठेवून देऊ. काही लोक ह्याच्यात आता हळद हळद वगैरे टाकत असतात, मी इथे काही टाकत नाही आहे. आणि आता आपण तर हे आपले असीलची एक कोंबडी आहे जे कुडूक झालेली आहे. ह्यावेळी मी दोन्ही असीलचेच कोंबडी खाली कुडूक बसवणार आहोत, काऊन की आपले जे गवराणीचे आहेत ते अजून कुडूकवर आलेले नाही आहेत.
चॅनलला लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर हे असीलचे दोन्ही जे आहे आज बसवण्याचे, हे दोन्ही आता फर्स्ट टाईमसाठी बसवत आहोत.
बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नेहमी नोटिफिकेशन ऑन टाईम येत राहील.
तर बघू रिझल्ट समोर आपल्याला काय भेटू शकते. हे तुम्ही बघू शकता समोर, हे आहे आपलं एक पाच महिन्याचा पट्टा असीलचाच आहे. तब्बल दोन एक किलो वजन असेल ह्याचं. आणि हे आता तिथं जिथं आहे आपली लावून दुसऱ्या शेडमध्ये तिथं जाऊन बसून देऊ. आणि हा एक असीलचा एक कोंबडा आहे आपल्याकडे, जे अडीच पावणे तीन किलोचा कोंबडा आहे, जे ब्रीडर आहे मध्ये एकचा. चला, हे असीलच्या खाली वीस वीस अंडे, एका कोंबडीखाली वीस वीस अंडे लावत आहोत. तर तुम्ही हे बघू शकता, इथं एक आपली असीलची बसवलेली होती तुम्ही ह्याचा पहिलेच, आणि इथं एक गौरांची कोंबडी आहे बसून, ज्याच्या खाली एक हफ्ता झालेला आहे अंडे ठेवून. आणि हे दोन्ही असीलचे.
हे कोंबडी इथं थांबत नाही होती मित्रांनो, तर इथं अजून एक वरतून एक त्याला जाकासाठी एक टोपली ठेवलं होतं आणि आता हे बसून पाहू. हे एक आपली असीलचीच कोंबडी आहे, एक गौराणीची आहे. बाकी आता ही कोंबडीला बसून हे कोंबडीला बसवलं आणि पॅक केलो. आता थोडा टाईम लागेल त्याला सेट व्हायसाठी तिथं. लाईक करा मित्रांनो, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. हा चॅनलचा ग्रोथ हे तुमच्या हातात डिपेंड आहे. असंच आपण इंटरेस्टिंग व्हिडिओज अजून आणत जाऊ. हे तुम्ही बघू शकता आमचा म्हशीचा पिल्लू आणि एक आपली गौरांची कोंबडी आहे जे कुडूकवर येणार आहे. आता अंडे देणं तर चालू आहे, ते सायन्स शो करत आहे. आणि एक आपला असीलचा कोंबडा आहे साडेतीन किलोचा, हाही माझा इच्छा ब्रीडर आहे आणि हा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर हे जे गौराणी कोंबडीला पहिले बाहेर काढून घेऊ आपण आणि मी तुम्हाला दाखवतो अजून एक कोंबडी आहे जे कुडूक होणार आहे आणि अंडे वगैरे देणं चालू आहेत कोंबडीचे. तर तुम्ही बघू शकता हे एक नेक्स्ट बॅच आहे आपली. जसं खाली एक गौराणीचा आहे कोंबडा, जे लास्ट टाइम एक गौराणी कोंबड्यासोबत क्रॉस झाला. हे आपली अलेक्सा रखवाली करते. प्रत्येक फार्मवर एक चांगला कुत्रा असणं आवश्यक आहे. आणि हे काही टिनाचे डबे आहेत, मी ठेवलो अंडे द्यायसाठी कोंबड्याला निवांतपणे आणि ह्याच्यातच अंडे देत असतात. हे जे ब्लॅकवाली कोंबडी आहे ही आता अंडे तर देणं चालू आहे, ही कुडूक होऊन जाईल दोन तीन दिवसात. एकदा कुडूक झाली का मग ही आणि ते जे आपली व्हाईटवाली गौराणीची कोंबडी आहे ते दोन्ही खाली अंडे लावू. हे एक आपली असील क्रॉसमध्येच एक कोंबडी आहे जिने अंडे देणं चालू केली. तब्बल आपल्याकडे टोटल एक सोळा कोंबडी आहेत आणि त्याच्यातून मला आत्ता डेली चार पाच चार पाच अंडे भेटणं चालू आहे.